सर्व स्पर्धकांना नमस्कार. आपण याच्यापूर्वी citizenship by birth, citizenship by descent हे दोन पाहिलेत, व्हिडिओ पाहिलेत ना. आता तिसरा तो म्हणजे काय, सिटिझनशिप ऍक्ट मधला जो आहे नोंदणीद्वारे नागरिकत्व, citizenship through the registration. तर citizenship through the registration काय आहे ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. याच्यामध्ये डिटेल कम्पॅरेटिव्ह म्हणजे जे संविधानात दिलेले आहे तरतूद ते आणि कायद्यामध्ये काय तरतूद आहे त्याची आधी कंपॅरिझन करूया. त्याच्यानंतर यामध्ये किती कॅटेगरीचे लोक आहेत ज्यांना नागरिकत्व दिलं जातं त्या प्रत्येक कॅटेगरीमधलं डिटेल पाहूया, एकदम डिटेलमध्ये. म्हणजे एवढं पाहिलं ना तुम्हाला काहीच पाहायची गरज नाही. बघा लक्ष्मीकांतमध्ये काय सोडलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टींची गॅप दिसून येईल. इथे थोडंसं डिटेल तुम्हाला आज पाहायला भेटेल, त्याच्यामुळे ऍक्ट मधल्या पूर्ण तरतुदी एकदम एकत्रित केलेल्या आहेत, तर तुम्हाला काय सुटायचं चान्सच नाही. ठीक आहे, तर चलायचं मग, चला बघा. पहिल्यांदा आपण संविधान आणि ऍक्ट, तर संविधानाचा अनुच्छेद 8 है ना, आर्टिकल 8, याच्यामध्ये काय आहे, मूळच्या भारतीय असलेल्या, मूळच्या भारतीय आहे है ना, म्हणजेच काय आहे, पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन, पण भारताबाहेर राहणाऱ्या, म्हणजे भारताचा आहे मूळचा पण भारताबाहेर राहतो अशा विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्व हक्क हे कुठे दिलेलं आहे, हे दिलं आहे अनुच्छेद 8 मध्ये. कुठे, संविधानाच्या. पण मग हे कुठपर्यंत आहे, ऑन the commencement, कुठपर्यंत, on the commencement of the constitution of India, म्हणजे 26 जानेवारी 1950, बरोबर आहे. पण त्याच्यानंतर काय, तर त्याच्यानंतर म्हटलेलं आहे बाबा आता कायदा पाहिल, पार्लमेंट बनवेल, पार्लमेंटने कायदा बनवला 1955चा, त्यात कलम 5 सेक्शन 5 लक्षात ठेवा, इथे आर्टिकल 8 है ना, इथे सेक्शन 5. या सेक्शन 5 मध्ये 4 प्रकारच्या व्यक्तींचा गट डिफाईन केलेला आहे. किती, 4 प्रकारचे व्यक्ती आहेत, लक्षात घ्या. इथे एकच म्हटला होता की भारतीय मूल असेल परंतु भारताबाहेर राहत असेल. इथे बघा काय आहे, तर पहिलं दिसते हो बाबा इथे जसं म्हटलं होतं ना तसंच आहे, भारतीय वंशाचे, पीपल ऑफ इंडियन ओरिजिन आहे इथे, ओके. दुसरं, भारतीय नागरिकाशी जर विवाह केला असेल तर, है ना, दिला आहे तो तेही आहे. त्यानंतर भारतीय नागरिकांचे अज्ञान पाल्य, मायनर्स ऑफ इंडियन सिटीजन, ते कुठे जातील पोट्टे, है ना, बरोबर आहे. त्यानंतर सज्ञान व पात्र, persons of full age and capacity, असा कोणताही व्यक्ती असेल. बघा, असे चार प्रकारचे आपल्याला नागरिकांचे गट इथे दिसतात. पहिल्यांदा लक्षात घ्यायचा, कलम 5 मध्ये रजिस्ट्रेशनच्या मार्फत नागरिकत्व मिळते ते किती प्रकार आहेत? चार व्यक्तींचे गट आहेत. People of Indian origin, married to the Indian citizen, minors of Indian citizens आणि persons of full age and capacity. Clear? Okay, ठीक आहे. आता कोणता नागरिक होऊ शकत नाही सगळ्यांनीच माहित आहे. इथं काय म्हटलं आहे रजिस्ट्रेशन मध्ये? बेकायदेशीर स्थलांतरित, इलिगल मायग्रंट. कुठल्या याच्यानुसार? Citizenship Amendment Act 2003 याच्यानुसार इलिगल मायग्रंट. इलिगल मायग्रंटची डेफिनेशन याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, ते तुम्ही पाहून घ्यायची, जे ऍक्ट मध्ये नमूद आहे. क्लिअर? ठीक आहे. आता आपण काय करूया, पहिल्यांदा आपण समजून घेऊया की रजिस्ट्रेशन जे आहे, बघा संविधानामध्ये तरतूद म्हटली आहे की डोमिसिलिटी असलीच पाहिजे आणि सोबत तरतूद दुसरा, बरोबर आहे. इथे काय म्हटलेलं आहे, ते इथे दोन एक्सप्लेनेशन दिले आहे. एक तर रेसिडंट असला पाहिजे, डोमिसिलिटी नाही, रेसिडंट असला पाहिजे, आणि दुसरं पीपल ऑफ इंडियन ओरिजिन असला पाहिजे. हे दोन गोष्टी असल्या पाहिजे, है ना. ही कंडिशन आहे. आता ही कंडिशन आहे, त्यानुसार याचं एक्सप्लेनेशन बघणं आवश्यक आहे. तर सेक्शन 5(1) मध्ये A to C मध्ये ज्याला लागेल, A to C पुढे पाहू, A to C कोणता आहे, हा त्यांच्यासाठी दोन एक्सप्लेनेशन आहे, त्याच्यानंतरच्यासाठी नाही. ओके, ठीक आहे. तर एक्सप्लेनेशन 1 मध्ये ऑर्डिनरीली रेसिडेंट इन इंडिया म्हणजे कोणा म्हणाव, भारतामध्ये सामान्यतः तो रहिवास आहे असं कोणाला म्हणाव? तर बघा, जेव्हा तो नोंदणी करता निवेदन करेल, अप्लिकेशन रजिस्ट्रेशन साठी जेव्हा करेल त्याच्या लगेच आधी, म्हणजे आज जर करत असेल तर कालपासून, है ना, संपूर्ण 12 महिने भारतात वास्तव्य पाहिजे. संपूर्ण 12 महिने तो कुठंच जायला नाही पाहिजे, निरंतर भारतातच. नाही तर आला एक दिवस ना दुसऱ्या दिवशी चालला अमेरिकेले, मग आला आठवड्यानं, तसं नाही. नो ब्रेक. याच्यामध्ये काय म्हटलंय आहे? नो ब्रेक, कुठलाही ब्रेक नाही, त्याने 12 महिने राहावेच. आणि बघा, आणि आहे म्हणजे प्लस आहे, ही एक अट आहेच, ही एक अट आहेच. दुसरी अट काय म्हणते, या 12 महिन्याच्या कालावधीच्या अगोदरच्या 8 वर्षात, म्हणजे हा 12 महिने म्हणजे 1 वर्ष आहेच, या वर्षात अजून एक 8 वर्ष है ना, या 12 महिन्याच्या कालावधीच्या अगोदरच्या 8 वर्षात म्हणजे किती झाले टोटल? 9 वर्ष.
बरोबर. यात एक वर्ष तर त्याला निरंतरच राहायचं आहे आणि याच्या पूर्वीच्या 8 वर्ष आहे, या 8 वर्षामध्ये 6 वर्षापेक्षा जास्त काळ तो भारतात राहायला पाहिजे. आता हे ब्रेकनुसार, हा हे ब्रेक पण राहील, पण टोटल कॅल्क्युलेशन डेज मध्ये कॅल्क्युलेट केलं तर किती आहे? 6 वर्षापेक्षा अधिक, म्हणजे 1 वर्ष तर आहेच आणि 6 वर्षापेक्षा अधिक म्हणजे किती वर्ष? 7 वर्ष. 7 वर्षापेक्षा अधिक तो अधिक काळ जो आहे भारतात त्याने वास्तव्य केलं पाहिजे. 1 वर्ष नो ब्रेक आणि 8 वर्षामध्ये 6 वर्ष विथ ब्रेक, असं जे पकडलं त्याला आपण काय म्हणू? Ordinarily resident in India. Clear? पण कोणत्या क्लॉजसाठी? A to C, A B C तीनच याच्यासाठी, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये दुसरी कंडिशन काय आहे? तो भारतीय वंशाचा असला पाहिजे. मग भारतीय वंशाचा म्हणजे कोण, ते पण ते एक्सप्लेनेशन आहे. तर तो किंवा त्याच्या पालकांपैकी, तो असन किंवा त्याच्या पालकांपैकी एकाचा जन्म, आयदर ऑफ the parents, अखंड भारत. आता अखंड भारत याची डेफिनेशन सांगितलं आहे 1935च्या गॅझेटमध्ये जे म्हणलं आहे ते, तो भूप्रदेश अखंड भारत किंवा अशा प्रदेशात झाला जो 15 ऑगस्ट 1947 नंतर भारताचा भाग झाला, म्हणजे पुडुचेरी पकडा, गोवा पकडा, बरोबर आहे, आलं लक्षात. असा जो आहे यामध्ये त्याचा जन्म किंवा त्याच्या पालकाचा जन्म एकाचा हा यामध्ये झाला असेल आणि तो जर फॉरेनला राहत असेल, पण पहिली कंडिशन तो 12 महिने इथं राहायला पाहिजे अप्लिकेशनच्या आदल्या दिवसापासून आणि मागच्या 8 वर्ष 6 वर्षापेक्षा अधिक काळ राहायला पाहिजे, म्हणजे टोटल 7 वर्षापेक्षा अधिक. Clear? Right? Clear? Okay. हे दोन एक्सप्लेनेशन आहेत, दोन कंडिशन्स आहेत ए टू सी साठी. आता ए टू सी जे आहे ते महत्वाचं आहे. आता आपल्याला दिसते person of Indian origin 51A 51B. पहिल्यांदा 51A 51 कोणासाठी आहे, है ना, कोणासाठी आहे? भारतीय वंशाची व्यक्ती, पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिन, बरोबर आहे, राईट. त्याचं एक्सप्लेनेशन आपण इथे पाहिलं, हे क्लिअर केलं. ओके, चला आता बघा 51A आणि 51B मध्ये काय फरक आहे. कोण दोन प्रकारचे पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिन, दोन प्रकार झाले. एक, निवेदन करण्यापूर्वी भारतामध्ये 7 वर्ष सामान्य रहिवासी आहे. किती वर्ष आहे? 7 वर्ष आहे बाबा. हा, ordinarily resident for 7 years before making an application. दुसरं, अखंड भारताबाहेर कोणत्याही देश किंवा जागेत सामान्य रहिवासी आहे. Ordinarily resident in any country, कुठल्याही कंट्रीमध्ये, or place outside the undivided India, outside the undivided म्हणजे 1935चा भारताच्या पकडायचा, 1935च्या अखंड भारताबाहेर कोणताही देश असेल, 1935चा जो भारत देश आहे त्याच्या बाहेर असलेला, 1935 मध्ये पाकिस्तानी होता, बांगलादेशी होता, तो पकडायचा नाही. त्याच्या व्यतिरिक्त इतर देशात असेल तो ऑर्डिनरी रेसिडेंट, तो पण कंडिशन काय आहे? Person of Indian origin. आता पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन काय एक्सप्लेनेशन आहे? तो किंवा त्याच्या पालकांपैकी एकाचा जन्म अखंड भारतात किंवा 15 ऑगस्ट 1947 ला जे काही आले भारतात भूभाग त्यात जन्म झाला असेल तर. आता नसेल राहत तर हरकत नाही, आता नसेल राहत तर हरकत नाही. मग नसेल राहत तर काय कंडिशन रजिस्ट्रेशनची, ते आपण ऑर्डिनरी रेसिडेंट इंडियामध्ये पाहिलं. क्लिअर? थोडस तर सांभाळून. क्लिअर? तर दोन प्रकारची कॅटेगरी आहे इथे. कोणाची? पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिनची. एक जो भारतात 7 वर्ष आहे बाबा राहते, 7 वर्ष निवेदनापूर्वी, आणि दुसरा आहे तो भारतात नाही राहत, अखंड भारताच्या बाहेर राहत. ठीक आहे, क्लिअर? ओके. पण आता एक केस चालली, आता एक केस चालली, त्या केस काय होती? Azimshan Haider versus Union of India 2008 ला. सुप्रीम कोर्ट काय म्हणते की बाबा there are only two conditions to give a citizenship, to acquire a citizenship है ना, थ्रू रजिस्ट्रेशन. दोनच कंडिशन आहे. कुठली? Ordinarily resident in India and persons of Indian origin, हे दोनच कंडिशन आहे. तिसरी कंडिशन आहे कुठली? जी डिनाय केली, स्टेटलेसनेस. कुठली? स्टेट, नागरिकत्व विहीनता किंवा अदेशिता हे कुठलीही कंडिशन नाही. It is not a condition. Okay, असं या जजमेंटमध्ये सांगण्यात आलं. तर क्लिअर? या जजमेंटनुसार रजिस्ट्रेशनसाठी 51A 51B याच्यामध्ये पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिन सोबतच ऑर्डिनरीली रेसिडेंट इन इंडिया ह्या दोनच अटी लागू होतील. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता बघूया दुसरी category, married to Indian citizen. भारतीयाशी लग्न केलं असेल तर, है ना. माझा एक दोस्त, त्यानं इराणी पटवली, फेसबुक फ्रेंड, आणि मग आणली, है ना. पहा तुम्ही अभ्यास करा, तो झाला नाही मग. हा, तर मॅरिड टू इंडियन सिटीजन कुठला आहे? 51C. आता बघा, ऑर्डिनरीली रेसिडेंट है ना इन इंडिया, ती कंडिशन जी होती A to C साठी होती, ते इथे लागू होते. हा, लक्षात घ्या. ठीक आहे. आता याच्यामध्ये दोन अटी दिलेल्या आहेत. एखाद्या व्यक्तीने भारतीय नागरिकाशी लग्न केलं असेल आणि त्याला भारतीय नागरिकत्व हवं असेल तर तो कुठून मिळेल? रजिस्ट्रेशनच्या मार्फत. त्याच्यासाठी अट दोन, एक त्यांना लग्न केलं असावं, शब्द लक्षात घ्या, लग्न केलं असावं. आजकाल सुप्रीम कोर्टनं म्हणा लिव्ह इन रिलेशनशिप, ते चालणार का? नाही. ओके, नाही तर म्हणान बाबा चालते, तसं नाही है ना. मॅरिड टू इंडियन सिटीजन. दुसरं प्लस मध्ये आहे, नोंदणी करता निवेदनापूर्वी 7 वर्ष भारतात सामान्य रहिवास असावा. 7 years ordinary resident India for 7 years before making application for registration, he condition. म्हणजे अधिवासाची ordinarily resident in India आणि मॅरिड टू इंडियन सिटीजन ह्या दोन कंडिशन कोणाला लागू होतील? मॅरिड टू इंडियन सिटीजन ज्यांनी लग्न केलं असेल त्याच्यासाठी होतील. पण आता एक्झाम्शन, एक्झाम्शन काय म्हटलेलं आहे? केंद्र शासनात जर समाधान झालं तर जी ऑर्डिनरीली रेसिडेंटची क्लॉज आहे ते विड्रॉल करा. म्हणजे केंद्र शासना वाढलं बाबा, लग्न केलं तर टाइमपास म्हणून नाही, परमनंट राहणार आहेत बाबा, काही टेन्शन नाही, छान आहे, जोडपं चांगलं दिसते, आता याला देऊन टाकाव असं जर वाटलं तर, गेटिंग the point. म्हणजे शहानिशा केल्यावर बरं वाटलं, ठीक आहे बा, काही टेन्शन नाही, कारण फॉरेनची पोट्टी येणार आहे, लोचा झाला तर एखादी एजंट राहिला तर नाही का, बरोबर आहे. आपल्या भारतामध्ये एकदम छानपैकी म्हणजे ज्याला आपण म्हणूया एकदम बेस्ट एक्झाम्पल, तर ते बेस्ट एक्झाम्पल म्हणजे राजीव गांधीजी आणि सोनिया गांधीजी यांचं लग्न 1968 ला झालं आणि त्याच्यानंतर सोनिया गांधीजी जे आहेत त्या भारताच्या नागरिक झाल्या, बरोबर आहे. तर कशामुळे झाल्या? थ्रू REGISTRATION, थ्रू REGISTRATION, बरोबर आहे. पण तरी सुद्धा मध्यंतरी त्यांचे पंतप्रधान व्हावं की नाही याचं इश्यू झाला की भारताचाच नागरिक, तर असं काही आहे का, है ना. तर हे जे आहे कॉम्प्लेक्स गुत्ता, त्याच्यासाठी एखाद्या वेळेस आपण व्हिडिओ पाहूया वेगळा स्वतंत्रपणे, कारण ते खूप महत्वाचं आहे की कोणता नागरिक काय कोणत्या पदावर जाऊ शकतो, खूप महत्वाचं आहे. पॉलिटिकली तर काय भारतामध्ये वाचतेच कोण का, वाचतेच कोण? आम्ही बी तर कॉम्पिटेटिव्ह वाले एवढं डिटेल वाचायचा प्रयत्न करतो का? नाही. परीक्षेत प्रिव्हियस क्वेश्चन पेपर काय येतात भावा तेवढं वाचतो, त्याच्या खोलवर कोण जाते भावा, काय घेणं देणं. परीक्षा पास झालं पाहिजे, खुर्च्या गरम करायला भेटल्या पाहिजे, संपलं. याच्या पलीकडे काय उद्देश आहे का? नाही, है ना. मोठी अडचण आहे, फार कमी. म्हणून तर तो एक वेगळा मुद्दा आहे, तो आपण कधीतरी चर्चेला. इथे बघा दुसरं एक्झाम्पल आपल्याला दिसतंय, विवाह भारतीय नागरिकाशी, प्रियंका चोप्राशी आपला निक जॉनस यांचा विवाह झाला. ग्रेट सिंगर आहेत, ऍक्टर आहेत अमेरिकेचे, मस्तपैकी विवाह झाला, 2018 झाला. पण हे आता भारतीय नागरिक झाले का? का नसन झाले? कारण ते इथं राहतच नाही. आमच्या प्रियंकाजी तिकडेच राहतात, ते इकडे राहत नाही. मग ते इकडे राहत नाही, येत असतील कधी फिराफार आले तर ते 7 वर्ष राहिले ना, म्हणजे ऑर्डिनरीली रेसिडेंट अजून झाले नाही. सोबत त्यांनी अप्लिकेशन केली का आपल्याला बी माहित नाही, है ना, नाही केली असं, म्हणून अजून काही झालं नाही. क्लिअर लक्षात आलं? ठीक आहे, क्लिअर लग्नाचा. आता बघा मायनरच्या कॉन्टेक्स्टमध्ये पण आहे एक कॅटेगरी, जेवढे काही भारतीय नागरिक आहेत त्यांचे पोट्टे कार्टे त्यांले कुठं 5(1)(d) मध्ये है ना, भारताचे नागरिक असतील त्यांचे पोट्ट्यांले 5(1)(d) मध्ये REGISTRATION THROUGH MARRIAGE. त्याच्यानंतर कोणत्याही अज्ञान व्यक्तीस, बघा खूप महत्व, कोणत्याही अज्ञान व्यक्ती, एनी मायनर, हे तर भारताचे पोट्टे होत, जे भारतीय आहेत त्यांचे पोट्टे कार्टे होत, इथं कोणाच्या बी कार्टे असत. आणि 5(4) मध्ये, हा लक्षात घ्या, 5(4) मध्ये विशेष परिस्थितीमध्ये, in special circumstances if central government satisfied, काय केंद्र सरकारचं जर समाधान झालं तर any minor of the world, कोणत्याही पोट्ट्याले भारताचं नागरिकत्व केंद्र शासन देऊ शकते. खूप महत्वाचं आहे हे बघा, असं लिहिलेलं नाही आहे कुठं आणि मग आपण बुचकाळ्यात पडतो. ठीक आहे, राईट. आता त्याच्यानंतरची कॅटेगरी सज्ञान व पात्र व्यक्ती. कुठली व्यक्ती आहे? सज्ञान व पात्र. आता मायनर तर झाले दोन, एक तर इंडियन सिटीजनचे कार्टे, नाही तर कोणाचंही कार्ट. आता इथे person of full age and capacity. Full age and capacity काय काय म्हणतो आपण? मायनर कोणाला म्हणतो? याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं मायनर कोण, मेजर कोण, म्हणजे फुल एज अँड कॅपॅसिटी कोण. ठीक आहे, याच्या किती कॅटेगरी केल्या आहेत पुन्हा? 51E, 51F, 51G. आता तीन प्रकार आहेत त्याच्यामध्ये. आता लक्षात घ्या हा बारकाईने, ज्याचे पालक हे नोंदणीद्वारे भारताचे नागरिक आहेत. बघा कशाद्वारे नागरिक आहेत? नोंदणीद्वारे. जे नोंदणीद्वारेच आहेत, registered, whose parents are registered as a citizen of India, म्हणजे पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिन आहेत, दोघंही आलेत भारतामध्ये रजिस्ट्रेशन थ्रू, है ना, आले भारतीय नागरिक झाले आणि त्याचं कार्ट झालं तर, है ना, ज्याचे पालक हे नोंदणीद्वारे, है ना, नॅचरली बॉर्न असेल, बॉर्न बाय बर्थ, इथंच पैदा झाला ना तो, हा ते नाही, नोंदणीद्वारे जे भारताचे नागरिक झाले आहेत त्याचं कार्ट, लक्षात घ्या, क्लिअर. दुसरं, तो म्हणजे जो रजिस्ट्रेशनसाठी क्लेम करणार किंवा पालकांपैकी कोणीही आधी स्वतंत्र भारताचे नागरिक होते, who or either of his parent was earlier citizen of independent India, आधी होता बा तो, आता गेला असेल फिरायला इकडे तिकडे, दुसऱ्याचं नागरिकत्व वगैरे घेतलं असेल ते. त्याच्यानंतर 5 वर्षाकरिता भारताचा परदेशी नागरिक कार्ड धारक म्हणून नोंदणी झालेला असेल, म्हणजे overseas citizen of India card ज्याच्याकडे असेल, ओसीआयचा कार्ड, म्हणजे हा ओसीआय कार्ड धारक आहे, हा ओसीआय कार्ड धारक आहे, हा अर्लियर सिटीजन आहे, हा अर्लियर सिटीजन आधी होता भारताचा नागरिक, आता नाही राहिला आहे, कुठेतरी गेला लमचा, आता वापस येते नाही, हा रजिस्टर्ड सिटीजन्स आहेत, त्याचं कार्ड आहे. आणि लक्षात, तीन वेगळ्या प्रकारचे आहेत, full age of and capacity. Clear? Plus आहे याच्यात, ह्या दोघांमध्ये याच्यात प्लस आहे का? नाही, याच्यात काही घेणं देणं नाही. याच्यामध्ये प्लस आहे की नोंदणीचे निवेदन करण्यापूर्वी भारतात 12 महिने सामान्य रहिवासी, ordinarily resident for 12 months. इथे किती फक्त म्हटलंय? पहिले किती म्हटलं होतं? 7 वर्ष. आता काय पाहतो आपण? फक्त 12 महिने, कारण ऑलरेडी तो होता इथे, ऑलरेडी तो होता. या तो ओव्हरसीज सिटीजन त्याला कार्ड धारक म्हटलेला आहे, 5 वर्षाकरता मिळालेला आहे, सगळं झालेलं आहे आता, त्याच्यामुळे त्याला काय गृहीत धरलाय? केवळ 12 महिने. आता एक्झम्पशन क्लॉज बघा, विशेष परिस्थितीमध्ये इथे किती 12 महिने म्हटलंय, विशेष परिस्थितीमध्ये जर केंद्र शासनास वाटलं, समाधान झालं तर तो 30 दिवसापर्यंत कमी करू शकतो. म्हणजे 30च दिवस बा, एकच महिना असेल तरी चालेल, काही टेन्शन नाही. आलं की नाही लक्षात? क्लिअर? ओके, मॅटर क्लिअर झाला. आता सगळे प्रकार संपले, आता चारच्या चारही प्रकार संपले. आता काय उरलाय? तर आता उरला आहे की बाबा जेवढे रजिस्ट्रेशन थ्रू असतात त्यांना शपथ घ्यावी लागते, त्याला शपथ घ्यावी लागते. तर 5(2) मध्ये दिलाय ओथ ऑफ एलिजियन्स केव्हा घ्यावं लागते, खूप महत्वाचं आहे, कारण की याच्यानंतरचा जो व्हिडिओ राहील नॅचरलायझेशनचा, त्याच्यामध्ये शपथ केव्हा घ्यावी लागते ते दिलेलं आहे. इथे शपथ केव्हा घ्यावी लागते दिलेलं आहे, केव्हा? Before registration. तुम्ही म्हणा हा माहित आहे रजिस्ट्रेशन, तिथं वेगळं लिहिलेलं आहे बरोबर नॅचरलायझेशन मध्ये, don't be confused. म्हणून मी जाणून बुजून एम्फासाइज करतो. कुठे दिलेला आहे ओथ ऑफ एलिजियन्स? सेकंड शेड्यूल मध्ये दिलेला आहे. कुठे दिलेला आहे? सेकंड शेड्यूल मध्ये, दुसरी अनुसूची. मग काय, तर मी निष्ठापूर्वक शपथ घेतो की कायद्याने स्थापित केलेल्या भारतीय राज्यघटनेप्रती, कोणाप्रती, कोणाप्रती खरी श्रद्धा व निष्ठा है ना, कोणाप्रती, माणसाप्रती का, पार्लमेंट प्रती का? नाही, कोणाप्रती? राज्यघटनेप्रती. राज्यघटना कशी बनली? कायद्याने. कोण धरल्यानं बनवली अशी आहे का माणसानं? नाही, कायद्यानं बनलेली आहे. आणि त्याच्यावर श्रद्धा आणि निष्ठा बाळगेन आणि मी प्रामाणिकपणे भारताच्या कायद्याचे पालन पण करेन. जेवढे कायदे आहेत त्यावर चुपचाप पालन करेन बाबा, सिग्नल विग्नल तोडणार नाही आणि भारताचा नागरिक म्हणून माझी कर्तव्य पार पाडेल. मला उद्या जर भारतानं म्हणलं बाबा आर्मीमध्ये जा, लढावंच लागेल तुले, तर मी जाईन म्हणजे जाईन. का? तर कर्तव्य पार पाडायचे, कारण मी आता भारताचा नागरिक होणार आहे. ही शपथ त्याला घ्यायची आहे आणि ह्या शपथचा त्यानं वाटोळ केलं तर त्याचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झालं, त्याचं नागरिकत्व भसकलं. लक्षात घ्या. Okay, so I do solemnly affirm or swear that I will bear the true faith and allegiance. True faith, खरी खरी म्हणते, true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will faithfully observe the law of India and fulfil my duties as a citizen of India. केवढा मोठी शपथ घ्यावं लागते. तुम्हाला वाटतं घेतली शपथ, आपण तर खोट्या खोट्या शपथा घेतो रे बाबा ना, देवाला फसवतो, जाऊ द्या. असो. आता बघा, नोंदणीपूर्वी केंद्र शासनाची मंजुरी खूप महत्वाचा आहे. हा आहे 5(3) मध्ये. 5(3) मध्ये काय म्हटलेलं आहे की नागरिकत्व कायदा 1955 मधील कलम 8, 9 आणि 10 नुसार, है ना, 8, 9 आणि 10 नुसार, म्हणजे कुठला आहे नागरिकत्व कायद्यामध्ये त्याग केला असेल, त्याग 8, 9, 10 मध्ये काय आहे, त्याग केलेला आहे पहिला, रिनाउन्स्ड, ते बघून घेऊ डिटेल मध्ये नंतर, पण पहिल्यांदा समजा त्याग केलाय बा, त्यांनी भारतीय नागरिकत्व सोडून दिलाय. दुसरा आहे संपुष्टात आलाय, डिप्राइव्ड, त्याचं नागरिकत्व काढून हिरावूनही घेतलाय, टर्मिनेटेड केलाय, म्हणजे 8 मध्ये त्याग, 9 मध्ये संपुष्टात, 10 मध्ये हिरावून घेतला. असं जर असेल आणि त्या व्यक्तीला पुन्हा आता भारताचं नागरिकत्व हवं असेल तर ते सुद्धा कशा थ्रू मिळेल? रजिस्ट्रेशन थ्रू, पंजीकरणा थ्रू. ती व्यक्ती 5(1) मध्ये नोंदणी करू शकते. पण अट काय आहे? अट आहे की केंद्र शासनाची पूर्वसंमती घ्यावी लागेल, prior permission of the central government. काय ले? अरे बाबा, आधीच तर त्याला लात मारली, त्यानं आधी लात मारली, त्याला वाटलं मी तिकडे बम मजा मारतो दुसऱ्या देशात, आता वापस येते म्हणजे त्याला पाहावं लागेल काय शिकली काय नाही त्याची. दुसऱ्या आणि तिसऱ्या याच्यात तर इथल्याच केंद्र शासनाने त्याने लात मारली, काऊन मारली तपासावं लागेल ना, काही तर लोचा नाही केला ना त्यानं, बरोबर आहे. तर त्या कॉन्टेक्स्ट मध्ये पूर्व संमती ही घ्यावी लागेल. सगळी शहानिशा केल्यावर पूर्वसंमती मिळाली की तो 5A1 मध्ये पुन्हा रजिस्ट्रेशन करेल, त्या अटी ordinary resident, persons of Indian origin ते सगळं लागू होईल. क्लिअर आलं? क्लिअर लक्षात? थोडंसं टेक्निकल आहे, नाही समजलं पुन्हा पहा, कारण की पूर्ण डिटेलमध्ये दिला है ना. लक्ष्मीकांतले असं बंचिंग केलं आहे, गॅप सोडले आहे, इथं गॅप नाही सोडलेली आहे, पूर्णच्या पूर्ण क्लॉजेस इथे टाकून दिले. त्यामुळे आता प्रश्न काही विचारा म्हणा, आम्ही तयार आहोत, कारण की आम्ही करतो अभ्यास करता ना, मग अभ्यासासाठी ऑल the best.